या टाचेवरच्या भेगा आमच्या कष्टाचा पुरावा, तरी व्यापाऱ्याच्या तालावर आम्ही नाच का करावा? या यातनांचा टाहो कुणी कसं ऐकना, जगाचं पोट भरणाऱ्याचा गळा का धरावा? आम्ही शेतीत बियाणं नाही जीव पेरतो, त्या जीवाचा का किरकोळ मग भाव ठरतो? आमच्या कष्टाची किंमत का शून्य करता राव? इथं जगण्यासाठी आम्ही रोज रोज मरतो.
मिक्सिंग मध्ये तिथं जी रानात एवढी फडफड केली, पांढरं पाडलं या त्याचं काय?
सगळं पांढरं
आणि निवड निवड घेतलाय सावधान, तुम्ही मिक्स म्हणताय वे. थांबून आहे, माल जप्त केलाय तुमचा, ती तुम्ही तिकडे बघा. तुम्हाला माहित नाही का परवा ठराव झालेला वाठारमध्ये शेतकऱ्यांचा? हा, परवा शेतकऱ्यांचा ठराव झालेला तुम्हाला माहित आहे का नाही मला तेवढं सांगा, बाकी काय सांगू नका.
त्यासाठी आम्ही आमच्या मागे लागलो.
आहे का नाही तुम्हाला माहित?
आम्ही काढलंच नाही तर.
हा, आणि 10 मिनिटात जर त्या वावरातला जर माल गोळा नाही झाला कुडी ना कुडी शेतकऱ्याचा,
आम्ही सगळी टीम घेऊन माघारी येतो तासाभरात म्हणून.
तर तुम्हाला परत लक्षात ठेवा, व्यापार करणं मुश्किल करून ठेवीन.
तर त्यात डायरेक्ट गाडी घेऊन सगळं.
आणि पडल्याला जर कुडी ना कुडी जर नाही गोळा झाली तर तुम्हाला परत सांगितलं नाही म्हणतात. असा व्यापार करताय लोकांची गरज आळून. हा, ही परिस्थिती शेतकऱ्याची.
करतो शूटिंग मी साहेब. नाही. वाईट परिस्थिती.
काय करायचं?
वो माल क्या क्या करेगा?
हो, माल काय काय करायचं? इधर आहो तुम, इधर आओ. किती माल टाकलाय?
सफेद माल का क्या करेगा? इधर ही रखेंगे.
शेतकरी जर जागा होणार नसला तर नक्की करायचं काय?
नहीं, वो सेठ ने क्या बोला, उधर छोड़ दे.
कशासाठी करायचं सांगा.
कोणासाठी करायचं?
फुकट आलेगा.
कसं आलंय? काय काय परिस्थिती काय?
फुकट वो सफेद माल इधर ही रख के जाएगा क्या?
ना माल. नाही.
फेंक दिया है ना उधर सब. माती अडकी नाही. सब जगह ऐसा ही फेंक दिया है.